नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला कसा असावा मुलांचा आहार सो रसिका विठ्ठल देशमुख आहारतज्ज्ञ यांचे हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. दातांचे आरोग्य व आहार. अन्न आणि दातांचं नातं अतूट आहे. अन्न खाण्यासाठी दातांची गरज असते, तसेच चांगल्या दातांसाठी चांगल्या अन्नाची गरज असते. जेवणाचा आनंद दातांमध्ये आहे हे अगदी खरं आहे, कारण आपल्यापुढे अगदी पंचपक्वानाचं जेवण आहे आणि दात साथ देत नसतील तर आपण ते जेवण खाऊच शकणार नाही. चांगले जेवण जेवता येण्यासाठी चांगले दात आवश्यक आहेत, तसेच चांगले दात येण्यासाठी चांगलं जेवण आवश्यक आहे. चांगल्या दातांसाठी सकस व समतोल आहार हवा. दातांसाठी संतुलित आहार आवश्यक. आहाराचं आणि दातांचं जवळचं नातं आहे. जेवण व्यवस्थित खाता यावे यासाठी दात आवश्यक आहे. चांगल्या दातांसाठी संतुलित आहार आवश्यक आहे. आहारातून योग्य प्रमाणात कॅल्शियम, प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स मिळाले पाहिजे. त्यासाठी रोज दूध, फळे, कच्च्या भाज्या मुलांना द्याव्यात. दातांचं आरोग्य आहारावर अवलंबून असते. त्यासाठी काही चांगल्या सवयी लावाव्यात, वाईट सवयी टाळाव्यात, अन्यथा दात ठिसूळ बनतात. पिण्याच्या पाण्याचाही दातांवर परिणाम होतो. पाण्यामध्ये फ्लोराईड नावाचा पदार्थ असतो. फ्लोराईडचं प्रमाण कमी असल्यास दात लवकर किडतात. ते आवश्यकतेपेक्षा जास्त वाढल्यास दातांवरील कवच नीट तयार होत नाही व दात ठिसूळ होऊन लवकर तुटतात. लहान मुलांना कोणत्याही स्वरूपातील सुपारी, अतिगोड व चिकट पदार्थ देऊ नयेत. दातांच्या व तोंडाच्या आरोग्याला हानिकारक असे पदार्थ असतात. हिरड्यांचं आरोग्य देखील दातांवर अवलंबून आहे. दातांच्या आरोग्यासाठी रक्तातील क जीवनसत्व महत्त्वाचे असते. त्यांचे प्रमाण कमी झाल्यास हिरड्यातून रक्त येते. सफरचंद, लोणी तोंडातील आम्लता कमी करतात.
दातांवर अवलंबून आहे. दातांच्या आरोग्यासाठी रक्तातील क जीवनसत्व महत्त्वाचे असते. त्यांचे प्रमाण कमी झाल्यास हिरड्यातून रक्त येते. सफरचंद, लोणी तोंडातील आम्लता कमी करतात. दातांची निगा. वेडेवाकडे दात स्वच्छ स्वच्छ करता येत नाहीत, त्यामुळे दातांवर घाण साचते. त्याचा हिरड्यांवर परिणाम होतो. हिरड्या सुजतात व हिरड्यातून रक्त यायला लागते. दातातून पू येतो, त्यामुळे ते लवकर तुटतात. अशा दातांना डॉक्टरकडून व्यवस्थित करून घ्यावे. डॉक्टरांची मनात भीती बाळगू नका. दातांच्या आरोग्यासाठी चांगल्या सवयी. सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपायच्या आधी दात ब्रशने स्वच्छ करण्याची मुलांना सवय करावी. चॉकलेट, गोळ्या व इतर काहीही खाल्ल्यास ताबडतोब दात घासावेत, किमान खळखळून चुळा तरी भराव्यात. झोपताना काहीही खाऊ नये. दूध साखर दिल्यास दात घासायला लावावे. सतत काहींना काही खायचे टाळावे. सकस व संतुलित आहार द्यावा. जेवणात काकडी, गाजर, सफरचंद असावे. दातांचे विकार होताच दातांच्या दवाखान्यात जाणे योग्यच आहे. नियमित दूध प्यावे व दुग्धजन्य पदार्थ खावेत. त्यातून शरीराला सहज पचणारे कॅल्शियम मिळते. कॅल्शियमच्या कमतरतेमुळे देखील दात दुखतात, ठिसूळ होतात. असे असल्यास डॉक्टरांच्या सल्ल्याने कॅल्शियमयुक्त औषधे घ्यावी लागतात.